हॅलो, हाय, नमस्कार सगळ्यांना. आपण ही जी सिरीज करतो आहोत याच्यात नवरात्राचे नवरंग, त्याच्यामध्ये आजचा रंग आहे रॉयल ब्लू. आजचं देवीचं रूप आहे मा चंद्रघंटेती आणि आजचा रंग आहे रॉयल ब्लू. आणि आजची साडी आहे बंगालची खासियत असणारी, ती म्हणजे सुप्रसिद्ध तात साडी. तर मुळात रॉयल ब्लू किंवा निळा रंग हा अथांग अशा आकाशाचा रंग आहे, त्याचबरोबर हा समुद्राचाही रंग आहे. पूर्वीच्या काळी राजा महाराजांच्या शिवाय सामान्य लोकांना हा निळा रंग वापरण्याची मनाई होती, म्हणूनच त्याला रॉयल ब्लू असंही म्हणतात. एखादा मुलगा जर खूप लाडका असेल तर त्याला म्हणतात ब्लू आईड बॉय, हो की नाही? <laughs> तर असा हा निळा जो रंग आहे हा मूळ रंग आहे, म्हणजेच हा पृथक असा रंग आहे, हा रजोगुणी असा रंग आहे. त्यामुळे दिवसा उग्र आणि रात्री शांत असा हा निळा रंग आहे. निळा रंग हा अतिशय तेजस्वी असा मानला जातो. बऱ्याच जणांचा निळा रंग हा आवडता असतो. विशेषतः पुरुषांना निळा रंग खूप जास्त आवडतो आणि बायकांना गुलाबी रंग आवडतो. तर निळा रंग हा खूप छान असतो. तुम्ही जर कुठेही बाहेर फिरायला गेलात ना तर तुमच्या असं लक्षात येईल की 10 पैकी 4 ते 5 जणांच्या अंगावरती निळ्या रंगाच्या वेगवेगळ्या अशा शेड्स असतात. इतका हा निळा रंग हा अतिशय प्रसिद्ध असा रंग आहे. तर निळ्या रंगाचे वेगवेगळ्या छटा होतात, तर त्याच्यामध्ये रॉयल ब्लू ही आजची छटा आहे किंवा निळ्या रंगाची आजची छटा आहे. तर निळा रंग जो असतो ना, ज्या लोकांना निळा रंग आवडतो तर ते लोक हे अतिशय आत्मविश्वासाने भरलेले आणि श्रद्धाळू असे सरळ मार्गी असे असतात. श्रीकृष्णाला निळा रंग खूप आवडायचा आणि श्रीकृष्णाचा रंग हा निळा असं मानलं जातं, कारण कृष्णाला मोरपीस आवडतं आणि मोरपिसामध्ये मधोमध हा निळा रंग असतो. तर असा हा निळा रंग हा अतिशय राजस, लोभस, तेजस्वी असा असतो. <laughs> बऱ्याच जणांना निळा रंग आवडतो आणि मलाही निळा रंग आवडतो, अद्वैतलाही निळा रंग आवडतो. तर या निळ्या रंगाच्या ज्या वेगवेगळ्या छटा असतात, तर बाबा बोरकरांनी एक म्हटलेलं आहे ना, गडद निळे गडद निळे जलद भरून आले. <laughs> तर असे पाण्याने भरलेले जे ढग आहेत ते भरून आले असं म्हणण्याचा, म्हणजे थोडक्यात पावसाळ्याची सुरुवात असं म्हणण्याचा हे होता. तर पाण्याचा सुद्धा रंग जर कुठे नकाशा वगैरे दाखवायचा असेल तर त्याच्यामध्ये निळा रंग हा डिनोट करतो पाण्याला.
तर निळा रंग खूप छान असतो. निळ्याला निळा निला असंही म्हणतात, मराठीमध्ये निळा म्हणतात आणि एक कालंदीचा निळा <laughs> अशीही एक कविता आहे. तसंच बाभा बोरकरांची अजून एक कविता आहे, ती म्हणजे एक हिवटीचा निळा एक धुवटीचा निळा, <laughs> आहे की नाही? ही पण कविता तुम्हाला माहिती असेल की अशा निळ्या रंगाच्या वेगवेगळ्या छटा त्यांनी सांगितलेल्या आहेत. नीले नीले गगन के तले जहा परती धरती का प्यार पले, अशी एक मस्त गाणं आहे. तर अशा निळ्या रंगाभोवती असं एक मस्त गूढ असं तरीही एक वलय असतं. त्यामुळे निळा रंग आवडणारे लोक हे काही अर्थाने असे गूढ सुद्धा असतात. तर असा हा निळा रंग हा खूप छान असतो. असं म्हणतात, ज्ञानी लोक असं म्हणतात की आत्म्याचा रंग हा निळा असतो. म्हणूनच मी तुम्हाला श्रीकृष्णाचं उदाहरण दिलं ना, म्हणून श्रीकृष्णाचा जेव्हा तुम्ही फोटो वगैरे कुठेही बघतात, चित्र बघतात, तर कृष्णाचा रंग हा निळा दाखवलेला असतो. तसंच शंकराचा कंठ हा निळा आहे म्हणून त्याला निळकंठ असं म्हणतात. तर अशा निळ्या रंगाची महिमा काही और आहे बरं का. तर अधिकाऱ्यांचा जो गणवेशाचा रंग असतो ना, तोही निळा असतो. तसंच blue eyed blue collar crime हा पण एक प्रसिद्ध प्रकार आहे. तो म्हणजे कामगार लोक ज्या छोट्या मोठ्या चोऱ्या करायचे ना, त्याला ब्लू कॉलर क्राईम असं म्हणायचे. व्हाईट कॉलर क्राईम हा वेगळा असतो. अजून एक निळ्या रंगाची ही एक छटा तुम्हाला सांगितली. तसंच निसर्गामध्ये तुम्हाला निळा, मी तुम्हाला सांगितलं की आकाशाचा रंग असतो, धरतीचा रंग असतो. तर हा गोकर्णाचा असा निळा रंग आहे. तर गोकर्णाच्या फुलांचं सरबत, गोकर्णाच्या फुलांचा चहा सुद्धा बरेच जण करतात. तर असा एक हा हे आहे. तर अशा पद्धतीने ब्लू राईस मिळतो, बरंच काही की आता हल्ली ब्लू या प्रकारामध्ये अफाट असंख्य अशा शक्यता निर्माण झालेल्या आहेत. खाण्यापिण्यापासून असं इतकं वैविध्य आहे. ब्लूबेरी आहेत, बरेच वेगवेगळे प्रकार असतात. तर ही निळ्या रंगाची छटा आपल्याला निसर्गामध्ये दिसत असते. तर आजची मी साडी सांगते आहे बखर एका साडीची मध्ये, ती म्हणजे बंगालची खासियत असलेली तात साडी. जेव्हा दुर्गा पूजेचा विषय निघतो, जेव्हा नवरात्राचा विषय निघतो, तेव्हा बंगालचा उल्लेख होणं हे साहजिकच आहे, नाही का? तर बंगालची खासियत असलेली ही तात साडी, यालाच काही जण जामदानी असंही म्हणतात. मी जामदानी साडीवरती एक वेगळा व्हिडिओ केला होता, ढाकाई जामदानी साडी. जेव्हा ढाका ह्या बांगलादेशातल्या भागातले लोक इकडे येऊन आणि त्यांनी साड्या विणायला सुरुवात केली, तर त्याला ढाकाई जामदानी असं म्हणतात. मुळातच जामदानी हा शब्द आलेला आहे तो पार्शियन या शब्दावरनं, कारण मुघल साम्राज्यांच्या काळामध्ये हा शब्द बऱ्यापैकी प्रचलित झाला. तर जामदानी म्हणजे काय, तर फुलं आणि फुलं विणलेले, फुलं डेकोरेट केलेली असा जो हे असतो, वस्त्रप्रावरण असतं, तर त्याला जामदानी असं म्हणतात. दानी म्हणजे ठेवायची, हे जशी फ्लावर पॉट आहे फुलदानी, तसंच फुलं ठेवण्याची जी हे आहे, जाम म्हणजे फुलं आणि जे ज्याच्यावरती फुलं हे केलेले आहेत, ठेवलेले आहेत, ती जामदानी. तर तात, तांत म्हणजे काय, तर तात या मुळातच तात हा शब्द तंतू या शब्दापासून आलेला आहे. तंतू म्हणजेच धागा, धागा म्हणजेच कॉटन, कॉटनचा धागा. पूर्वीच्या काळी दोनच धागे असायचे, हां, नॅचरल जे असायचे फायबर्स, त्याच्यामध्ये एक तर सिल्क असायचं रेशीम किड्यांपासून केलेलं आणि दुसरं जे असायचं ते म्हणजे कॉटन. तर आता सगळं भारताचं जे उष्ण आणि ह्युमिड असं जे वातावरण आहे ह्याच्यामध्ये कापसापासून बनवलेले धागे होते, कापसापासून जे बनवलेले वस्त्र होते, त्याला बऱ्यापैकी मागणी असायची आणि सामान्य लोकांपासून तर श्रीमंत लोकांपर्यंत, कारण उन्हाळा सगळ्यांनाच लागतो ना, सगळ्यांनाच घाम येतो, त्यामुळे सामान्य लोकांपासून तर श्रीमंत लोकांपर्यंत सगळेजण हे हँडलूमच्या वस्तू वापरायचे, हँडलूमच्या साड्या बायका वापरायच्या आणि सुती कापसापासून बनवलेल्या सुती साड्या वापरायच्या. तर अशा ह्या तात साड्या, तात साड्या या साधारण 14व्या 15व्या शतकापासून आहेत. ॲक्च्युली हँडलूम साड्यांचा इतिहास हा खूप जुना आहे, पण मुघल जेव्हा एम्परर आले, मुघलांचं जेव्हा साम्राज्य झालं तेव्हापासून, मी सांगितलं होतं मागे पण तुम्हाला, तेव्हापासून ह्या फुला पानांच्या वगैरे डिझाईन्स जास्त यायला लागल्या. त्याच्या आधीच्या ज्या साड्या आहेत, अजूनही बंगालमध्ये ज्या मुर्शिदाबाद वगैरे ह्या ज्या भागांमध्ये साड्या ज्या तयार होतात, तर ह्या साड्यांमध्ये अजूनही हत्ती, मोर, फुलं, पानं, हरणं. शकुंतलेची एक साडी आहे, त्याच्यावरती शकुंतला बसलेली आहे आणि तिच्या भोवती असे हरणं आहेत. हत्तीची साडी, मासे, कारण बंगाल हा किनारा आहे ना, त्यामुळे मासे, हे जे आपल्या आजूबाजूचं वातावरण असतं ना, तेच साड्यांमध्ये, तेच कपड्यांमध्ये डिझाईन म्हणून वापरलं जातं विणकरांकडून. तर अशा ह्या तात ज्या साड्या असतात, तर ह्या कापसापासून बसलेल्या म्हणजे बनलेल्या म्हणजे कॉटनच्या साड्या असतात. ह्या वजनाला अतिशय हलक्या असतात आणि अतिशय छान म्हणजे मऊ अशा साड्या असतात ह्या, मखमल, मऊ, मलमल अशा टाईपचा फील देणाऱ्या. आणि ह्याच्यामध्ये जरीचं थोडंफार विणकाम असतं, वेगवेगळ्या धाग्यांचं विणकाम असतं आणि अशा पद्धतीने ह्या तातच्या साड्या बनतात. बहुतेक बंगाली बायकांच्याकडे तातच्या साड्या ह्या असतातच. त्याचं रिझन असं असतं की मुळात त्या हलक्या असतात वजनाला, त्यामुळे त्या प्रॅक्टिकल यूज असतो त्याचा. त्या तुम्ही कशाही वापरू शकतात, कशाही फिरू शकतात आणि हलक्या फुलक्या असल्यामुळे त्या वापरायला जड नसल्यामुळे, जरीच्या असल्यामुळे त्याला एक छान असा ग्रेस असतो. एक सणावाराला वगैरे जे लागतं तुम्हाला थोडंसं असं छान ग्रेसफुल असं फेस्टिव्ह व्हाईब असणारं, तर असं त्याच्यावरती असतं. तर अशी ही निळ्या रंगाची तातची साडी मी आज नेसलेली आहे आणि त्याला हे थोडं थोडं असं गुलाबी बॉर्डर आहे आणि बाकी हा टर्कवाईज कलरचा असं ब्लाऊज आहे. तर आजची जी माळ आहे ना, ती आपण आपल्या लाडक्या बहिणीला अशी समर्पित करूयात. एक तरी बहीण असावी सुखदुःख वाटून घेणारी. तर अशा वेगवेगळ्या माळा आपण आपल्या जवळच्या नातेवाईकांना, स्त्री शक्तीला या समर्पित करत असतो. तर अशी ही माळ आज आपण आपल्या लाडक्या बहिणीला समर्पित करूयात. आणि आजचं देवीचं रूप आहे मा चंद्रघंटेती, त्यामुळे या देवी सर्व भूतेषु मा चंद्रघंटेति रूपेण संस्थितः नमस्तस्यै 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 नमो नमः. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते पण सांगा हं. तर अशी ही साडी आहे आणि छान कम्फर्टेबल आहे, मस्त दिसते, मला आवडला. कलरही खूप छान तजेलदार असा कलर आहे. चला तर मग व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा हं. बाकी बाब म्हणजे बाबा बोरकर म्हणतात, गडद निळे गडद निळे जलद भरून आले. तर माझ्या हातामध्ये आहे ही गुच्छाची असं हे गोकर्णाचं फूल आहे आणि हा आजचा रंग आहे रॉयल ब्लू म्हणजे निळा, आणि तोच निळा रंग मी आज माझ्या बंगाली तांत साडीमध्ये घेऊन आलेली आहे. अशी ही रॉयल ब्लू कलरची साडी आहे, ज्याला टर्कवाईज ब्लू असा पदर आहे. याचा स्कर्ट बॉर्डरचा काठ जो आहे तो मोठा आहे आणि बाकी वरचा जो काठ आहे तो छोटा आहे. हे पहा, असा है ना, असा छोटा आहे. त्यावरती हे बेलपानाचं नेकलेस आहे मी घातलेलं, त्याच्यावरचे मॅचिंग बेलपानाचे कानातले, हे लॉंग हार आहे हा बेलपानाचा, आणि मैत्रिणींनी दिलेले तोडे आहेत, निळ्या आणि गुलाबी रंगाच्या मॅचिंग बांगड्या आहेत आणि निळ्या रंगाची टिकली आहे. आणि हा ब्लाऊज आहे पहा, हा ब्लाऊज एकदम छान बसलेला आणि छान शिवला गेलेला ब्लाऊज आहे. हा मला खूप आवडला. त्याला मस्त मागे असं डिझाईन करून घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने हा आजचा निळा रंग आपण साजरा करूयात, कारण आकाशाचा रंग असतो निळा आणि समुद्राचा रंग असतो निळा. अथांग असा आकाश आणि अथांग असा समुद्र या दोन्हीचा रंग निळा असतो, म्हणूनच याला रॉयल ब्लू म्हणतात, कारण हा राजघराण्याला सुद्धा दर्शित करत असतो, म्हणून रॉयल ब्लू कलर आहे. आणि रॉयल ब्लू कलर हा बऱ्याच जणांना आवडतो. तुमच्यापैकी किती जणांचा हा निळा रंग आवडताय नक्की कॉमेंट करून सांगा, मला खूप आवडेल ऐकायला. आणि तुम्हाला सगळ्यांना या अशा छान आनंदी दिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. minal adwait या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला अशाच नवनवीन व्हिडिओजचे नोटिफिकेशन येत राहतील. Thank you so much. Have a good day. Minal Adwait. या.